दक्षिण सोलापूर आमसभेत तालुक्यात शासनाची कामं होत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी मांडल्या. कृषी, पोलीस स्टेशन यासह अन्य विषयांवर नागरिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
दक्षिण सोलापूर पंचायत समितीची आमसभा शुक्रवारी शिवछत्रपती रंगभुवन इथं खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी आमसभेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, तहसीलदार किरण जमदाडे, बीडीओ शंकर कवितके, सहाय्यक बीडीओ अजित देसाई, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, हनुमंत कुलकर्णी, संगप्पा केरके, पंचायत समितीचे माजी सभापती अशोक देवकते यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शासनाची कामं होत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी मांडल्या. कृषी, पोलीस स्टेशन यासह अन्य विषयांवर नागरिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. विविध गावातील दारूबंदी, अवैध धंदे, ओव्हरलोड जाणाऱ्या गाड्या, हद्दीतील पोलीस ठाण्यात होत नसलेली कामं, लाईटची समस्या, शेतकऱ्यांची कामं यासह अनेक विषय या आमसभेत मांडण्यात आले.
तुम्ही नाही झालं तर मग यांना संबंधित सा- साहेबांना ते सांगायला पाहिजे होतं.
मी संबंधितांना चार वेळा भेटलेलो आहे.
काय साहेब,
व्होल्टेजचा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी.
पूर्ण जिल्हा हेळसांड होती तेवढ्या तेवढ्यासाठी म्हणून चाळीस किलो चाळीस चाळीस किलोमीटर जाऊन येतात लोक.
नाही नाही, माहित आहे मला. तो एम एस सी बीचा व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे सर.
अहो, एम एस सी साहेब, तुम्ही काय तुम्हीच सांगायला पाहिजे ना तुमच्या ह्याच्यात आहे.
मी पत्रव्यवहार केलेला आहे सर त्यांच्याशी.
मग काय त्याची पूर्तता काय होत नाही साहेब? काय पत्र दिलं तुम्हाला एम एस सी ने?
त्यांचा काही पत्रव्यवहार मला मिळालेला नाही.
का बोलावलं तर एम एस सी कोणा इथं?
तालुक्यातील जनतेची कामं करा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा आमसभेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी दिला.
होईल अशी दोन दोन तीन तीन हेलपाटी घातलं की त्याचा उद्रेक झाला की मग तुमच्या अंगावर येत असतं. आणि मग मला असं वाटतं ह्याही बाबतीचा जरा आपण विचार करावा. सर्व पदाधिकाऱ्याला, कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, आपल्या गाव पातळीवरचे जे अधिकारी आहेत त्यांच्या ओळखी करून घ्या. मग ते आशा वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असेल, शिक्षक असतील, डॉक्टर असतील, कोणी असू द्या, आमचे कृषी सहाय्यक सुद्धा. माझं मत आहे की आपण यांच्या जरा आणि आमच्या गावासाठी काय करता येतं, तुमचं योगदान काय, तुमच्या विभागाचं योगदान काय, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या, जिल्हा परिषदच्या आमच्या योजना काय, ह्या तुम्ही समजून घ्या. आणि तालुका एक म्हणजे आमचं गाव, प्रत्येकाने एक आराखडा तयार करा असं माझं मत आहे. सुद्धा अधिकाऱ्यांच्या पुढे हा आराखडा ठेवू आपण. पहिल्या टप्प्यात काय करायचं आहे, मला असं वाटतं की पहिला टप्पा जर पाहिलं, शिक्षणाचा अत्यंत महत्वाचा आहे. आज जिल्हा परिषद शाळा बघतोय आपण, अनेक धोकादायक इमारती झालेल्या आहेत. शाळेमध्ये कुठे विद्यार्थी नाही, कुठे शिक्षक नाही, ते कसं आम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं बघितलं पाहिजे.
जनतेची सर्व कामं करा, काही अडचण असल्यास आमच्याशी संपर्क साधा, ती सर्व कामं मार्गी लावण्यात येतील, असं आश्वासन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिलं. या आमसभेला विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.